घरच्या बाप्पाची पूजा झालेली आहे आणि आता मी वाडीमध्ये मंदिर आहे हनुमान मंदिर, त्या हनुमान मंदिरामध्ये जात आहोत. आपल्यासोबत पब्लिक आहे, ही आमच्या गावाली आई आहे, त्यानंतर वहिनी आहे आणि हा श्रियन आहे. श्री हाय का रे
टाटा टाटा
तू बोल्या हाय.
श्री हाय कर बाय.
त्यानंतर ही होणारी नवरी आहे आता आपली, होणारी नवरीने चिपळूण आली.
टाटा करा, टाटा करा. एवढी कुठे शेती केलेली आहे ती, बाकी सर्व वसाड आहे.
हाय कर श्रिया हाय.
हाय कर ताता.
चल आता आपल्या गावच्या मंदिरामध्ये आलो, वाडीच्या हनुमान मंदिरामध्ये.
हा
होय श्री,
पैसे आणले का?
चला वाडीमध्ये आमचं हनुमान मंदिर आहे, मंदिरामध्ये आलो आम्ही.
जय बजरंग बली.
जा.
बाबूला वाजवाय सांग, बाबूला वाजवायला. श्री
ते आई
वाजव वाजव
वाजव श्री, तो घाबरल पण.
आईकडे जा, आईकडे जा, आईकडे जा, आईकडे जा.
ये ये
कुठे गेली?
घंटा वाजव, घंटा वाजव.
हा, पिशवी पिशवी दे.
ये इकडे. इकडे चल. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया.
बजरंग बली की
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
जय.
हा.
भित्री भागूबाई बसली.
एक फुल पडला वाटतं आई पूजा करून.
ना केलं? कर कर.
काय फुल?
गणपती बाप्पा मोरया.
ए
पिशवी साईडला करा. छान नवस केलाय, नवस पूर्ण केला.
बघ आता बघू.
अगं वर्ल्ड कप, इंडिया वर्ल्ड कपचा.
हा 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 हा. येडे कुठं ना.
इंडियाचा वर्ल्ड कप मॅच जिंकण्यासाठी नवस केलेला होता. नवस दिला आम्ही देवाला, नारळ.
जा हा पाया पडा.
मॅच आपली इंडिया जिंकावं म्हणून देवासाठी आम्ही नवस केलेला होता.
न्यांग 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 न्यांग.
नमा कर बाप्पाला चल.
नमा करा, नमा करा, नमा करा, नमा नमा करा,
जय कर, जय
करा त्याच्या बापा करा.
नमा करा, जय जय करा, जय जय.
जय बाप्पा कर, नमस्कार कर, नमस्कार कर.
नमस्ते करा.
नमस्ते कर बाप्पाला चल, नमस्ते कर.
होय
नमस्ते.
बाबू
बाप्पा मोठं कर,
श्री गुरुदेव, श्री
नमस्कार कर.
शाण कर.
गुरुदेव, श्री गुरुदेव नमस्ते करा.
होय, इकडे इकडे नमस्कार,
हा नमस्ते. हे बघ काका, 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 काकाला नमस्ते करा.
नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
नमस्ते.
हो.
हे खाली कर बाई.
गरम काय आता इथे?
गरम काय तो?
काव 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 काव. बाबू, बाबू आपला मंदिर आहे वाडीचा, इथे यायचं कधी आल्यावरती. हो,
आणि हनुमान जयंतीला यायचं पालखी नाचवायला.
हम्म, हम्म.
पालखी नाचवायला यायचं इथे.
छोटी
फुगडी.
श्री
अ श्री सगळे पोचले. गणपती बाप्पा.
मोरया.
मम्मीच कुठे आहे का?
हे बाबाच कुठे? हे का काका कुठे गेले? या ही बारकी आत्या, आत्या चलो आत्या. हे बघ हे बघ हे बघ.
तू मुंबईला असतेस?
पकड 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 पकड.
काय पप्पी कसं वाटतं मुंबईला?
काय चांगलं आहे.
काय म्हणते बे?
माहिती नाही.
एक नंबर ना.
आमची आता पूजा झाली.
या वरती तरी येऊ दे.
हा आता येतो, आता म्हणजे पूजा आल्यावर येतो. पाया पडायला नको, पाया पडायला नको. अरे बापरे, गुरु आले. या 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 साहेब. अरे वरडू नका गुरु.
आता आमच्या घरची पूजा करून मंदिरात मध्ये गेलेलो. मंदिरातून पंचागलवाडीतून दर्शन घेऊन घरी आलोय आणि आता मी चाललोय मामाच्या गावी पणसूला. मामाच्या गावी दीड दिवसाचा गणपती असतो, तिकडे दर्शन करायला चाललोय. मग तिथून घरी येणार आहोत. आपला हा डमडम आला, ह्या डमडमने आता चाललोय. टेमडम टेमकर काकांचा डमडम आला, ह्या टेम डमडमने आता चाललोय पणसूला मामाच्या गावी. चला.
त्या मस्त द्यायला या गाड्या सोडतात मुलुंडवरनं आणि ते साईवरनं तिकडनं गाड्या करून घेऊन येणार.